MahaKumbh एक पवित्र तीर्थक्षेत्र, जिथे लाखो भक्त आपल्या पापांचे प्रायश्चित करण्यासाठी आणि पुण्य कमवण्यासाठी येतात. पण या पवित्र ठिकाणी काही विकृत मानसिकतेचे लोक पाप धुण्यासाठी नाही, तर पाप करण्यासाठी आले. काही लोक प्रयागराजमध्ये महाकुंभाच्या पवित्र स्नानादरम्यान महिलांचे व्हिडिओ बनवून त्यांची विक्री करत होते. परंतु आता या रॅकेटचा पर्दाफाश झालाय. अहमदाबाद क्राईम ब्रांचने या प्रकरणात प्रयागराजच्या एका यूट्यूबरसह 3 जणांना अटक केली आहे. तपासादरम्यान केवळ महाकुंभातील नव्हे, तर महिलांच्या रुग्णालयातील आक्षेपार्ह CCTV footage hack करून विकल्याचेही उघडकीस आले आहे. जाणून घेऊया हे संपूर्ण प्रकरण. नमस्कार, मी रेणू आणि तुम्ही पाहताय Zep Marathi. Ahmedabad crime ब्रांचच्या DCP Lavina Sinha यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी महाकुंभातील महिलांच्या स्नानाचे व्हिडिओ गुप्तपणे रेकॉर्ड करून यूट्यूब आणि टेलिग्रामवर विकले. एवढेच नव्हे, तर हे व्हिडिओ महागड्या दराने इतर चॅनललाही विकण्यात आले. महिलांच्या खाजगीतेवर आणि सुरक्षिततेवर झालेल्या या हल्ल्याने संपूर्ण देशात संताप व्यक्त केला जात आहे. या गंभीर प्रकरणात उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील चंद्रप्रकाश फुलचंद, महाराष्ट्र लातूरमधील प्रज्वल अशोक तेली आणि सांगलीमधील प्रज राजेंद्र पाटील या आरोपींना अटक करण्यात आली आहे. तपासादरम्यान महाराष्ट्र लातूरमधील प्रज्वल तेली हा या गुन्हेगारी रॅकेटचा मुख्य सूत्रधार असल्याचे समोर आले. तो रोमानिया आणि अटलांटातील हॅकर्सच्या संपर्कात होता आणि मोठ्या प्रमाणात सायबर गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचा संशय आहे. या टोळीने केवळ यूट्यूबवरच नव्हे, तर टेलिग्रामवर सुद्धा चॅनल चालवत महिलांचे आक्षेपार्ह व्हिडिओ विकले. हे व्हिडिओ 800 ते 2000 रुपयांच्या दरम्यान विकले जात असल्याचे उघड झाले आहे. क्राईम ब्रँचच्या तपासात असेही समोर आले आहे की हे चॅनल महाराष्ट्रातील लातूर आणि सांगली येथून चालवले जात होते. या प्रकरणात अधिक धक्कादायक बाब म्हणजे फक्त प्रयागराज आणि सार्वजनिक ठिकाणावरीलच नव्हे, तर रुग्णालयातील महिलांचे व्हिडिओही चोरले गेले आहेत. राजकोटमधील पायल हॉस्पिटलचे CCTV footage hack करून महिला रुग्णांचे खाजगी क्षण विकले गेल्याचे उघड झाले आहे. हा हल्ला फेब्रुवारी मार्च 2024 मध्ये झाला होता. पण पोलिसांच्या तपासात प्रज्वल तेली हा रोमानियातील हॅकर्सच्या संपर्कात होता आणि त्याने CCTV hack करून महिलांचे व्यक्तिगत व्हिडिओ विकले असे समोर आले आहे. या संपूर्ण प्रकरणाने महिलांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता निर्माण केली आहे. जर सार्वजनिक ठिकाणी महिलांचे चोरून व्हिडिओ बनवले जात असतील आणि रुग्णालयांमधील CCTV hack करून त्यांचे खाजगी क्षण विकले जात असतील, तर हा समाज कोणत्या दिशेने चालला आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. अहमदाबाद क्राईम ब्रँच आता या गुन्ह्यात आणखी कोण सामील आहे का याचा तपास करत आहेत. महिलांच्या प्रतिष्ठेचा बाजार मांडणाऱ्या अशा विकृत प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्यासाठी कायद्याने कठोर पावले उचलण्याची गरज आहे.
महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न हा केवळ एक गुन्हा नसून समाजाच्या नैतिक अधपतनाचे प्रतिबिंब आहे. सरकार आणि कायद्याने या प्रकरणातील इतर आरोपींची ओळख पटवून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कोणते कठोर पावले उचलायला हवीत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, झेप मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.